मी बीड लोकसभा लढवणार नाही ज्योती मेटे मी बीड लोकसभा लढवावी ही जनतेची मागणी होती त्यासाठीच मी सरकारी नोकरीचा राजीनामा दिला होता नंतरच्या घडामोडी सर्वांना माहीत आहेत नंतरच्या काळात मी जनतेशी संवाद साधला मात्र समाजहित हेच मला सर्वस्व आहे त्यामुळे आपण निवडणूक लढवणार नाही पुढील निर्णय प्रदेश पातळीवर घेऊन कोणाला पाठिंबा देणार हे ठरवणार आहे एका सार सांगितलं की ओव्हरऑल असेसमेंट करण्यात आली कुठलीही निवडणूक लढवत असताना असेसमेंट केल्याशिवाय ती लढवली जाऊ नये कारण एक पहिला पर्याय होता पक्षातर्फे लढण्याचा आणि याही या या पूर्वी मी ती भूमिका स्पष्ट केलेली होती की जेव्हा चिन्हावर लढवण्याचा आम्हाला तो ऑप्शन देण्यात आलेला होता तो आम्ही तो स्वीकारलेला देखील होता त्यामुळे आयक्यू बातम्यांवरती खुलासा करण्यापेक्षा मी जेव्हा म्हणते आहे की हा पर्याय आम्ही स्वीकारलेला होता त्यानंतर जर स्वतंत्रपणे शिवसंग्राम तर फेर लढायचं असेल तर आम्हाला हा सगळा असेसमेंट करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी वेळ लागणं हे स्वाभाविक आहे उमेदवारी करावी अशी आश्चर्यकारकरीत्या जनतेमधून सर्वसाधारण उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटल्यानंतर आपणा सर्वांना विदित आहे की मी माझ्या शासकीय सेवेमधून स्वेच्छा सेवा निवृत्ती घेतली आणि त्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलं यानंतर महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानंतर आम्ही आमच्या लोकसंग्राम पक्षासह इतरांसह जाण्याचा एक पर्याय आजमावून पाहिला आणि तो पर्याय आजमावत असताना अनेक गोष्टींवरती चर्चा विचार विनिमय भी अनेकांशी करतात आणि अने त्यामध्ये मतमतांतरे अनेक पात्रांवरनं वेगवेगळे भेक मतप्रवाह या सगळ्या बाबींचा सखोल विचार करून कुठल्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये जेव्हा अधिकाधिक उमेदवार येतात तेव्हा त्या अधिकाधिक उमेदवारांच्या त्या संख्येमुळे होणारे संभाव्य परिणाम विचारात घेऊन दूरगामी विचार हा लोकसभा निवडणूक न लढविण्याचा मी निर्णय घेतला आता खर तर ओबीसी आणि मराठा असं ध्रुवीकरण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल दोन हजार नऊच्या इलेक्शन पासून हा ध्रुवीकरण पाहायला या सगळ्याचा विचार विनिमय तुमच्यामध्ये झाला त्यामुळे माघार घेतला मी सातत्याने या यापूर्वी देखील मांडलेली आहे आणि याही म्हणून मी त्या भूमिकेवरती ठाम असणार आहे की कोणतंही राजकारण किंवा कोणतीही निवडणूक ही, ही विशिष्ट जाती धर्मावरती असत नाही रादर ती असू देखील नाही त्यामुळे ती ध्रुवीकरण वगैरे या मताशी मी तरी सहमत नाही माघार घेण्याची नेमकी कारण काय माघार घेण्याची नेमकी हीच कारण आहेत की जी आम्ही ओव्हरऑल असेसमेंट केली त्याच्यामध्ये आम्हाला स्वतंत्र लढत असताना किंवा लढल्यानंतरही जर समजा मी जे म्हटलं की जनतेच्या मनात विचारात घेऊन माझ्या बाबतीमध्ये तो अनुकूल निर्णय ठरला जरी असला तरी स्वतंत्रपणे जेव्हा आपण लोकप्रतिनिधित्व करतो संसदेमध्ये तेव्हा एखाद्या विशिष्ट पक्षाचा अधिष्ठान नसताना तुम्हाला लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधीमधून येणाऱ्या मर्यादा आणि त्या बाबतीमध्ये जनतेचा होणारा भ्रमनिरास जर टाळता आला मला तर दोन पावलं मागे येऊन पुन्हा आगामी काळामध्ये जर जनतेचं लोकप्रतिनिधित्वच करायचं असेल तर ती देखील संधी घेता येऊ शकते